हिंगोली जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभाग जलजीवन मिशन आढावा बैठक नुकतीच 28 मे रोजी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत इंजिनियर, प्रत्येक गावातील ग्रामसेवक, कॉन्ट्रॅक्टर, जेई, काही पुढारी, ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पण सध्या जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून अनेक गावातील योजनेच्या माध्यमातून कामच पूर्ण झालेलं नाही. अनेक गावातील उपस्थित नागरिकांनी योजनेबाबत प्रश्न उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं. उपस्थित अधिकारी, कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टरमध्ये ताळमेळ नसल्याचं पाहायला मिळालं. नेमकं बैठकीमध्ये काय घडलं, पाहूयात संपूर्ण व्हिडिओ.
ग्रामसेवक आहे तुम्ही?
विहीर पूर्ण आहे तिथली?
नाही ना सर, काहीच काम नाही तिथे.
जेई कोण आहे तिथला? जेई कोण आहे? हा, विहीर पूर्ण आहे का तिथली? विहीर पूर्ण आहे. दोन विहिरी होत्या. विहीर पूर्ण आहे ना? पारोळा तलावाच्या खाली विहिरी घेतलेल्या आहेत.
वय झाली का तुमचं? ग्रामसेवक साहेब? हो, पण ते म्हणतात ना, झाली म्हणतात ना विहीर.
सर, काम बरंच झालं, 90% काम झालं, बरोबर आहे, पण एक वर्षापासून किरकोळ कामामुळे काम म्हणजे रखडलेलं आहे.
झाल्या म्हणून त्यांना विचारलं नाही म्हणतात.
चालल्या त्याचं डोक्यात नाही.
एक तर तुम्ही स्वतः असं जसं आपण काल परवा याची बैठक घेतली होती घरकुलाची. आपण त्यावेळेस सांगलं की इंजिनियरला तुम्ही तुमचे लिस्ट घ्या, काय करायचं करा, कंप्लीट करा. तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं आहे तसं ते कंप्लीट करा, नसेल तर त्यांना ब्लॅकलिस्ट करा. बाकी काही सांगू नका. एवढं कंप्लीट होऊन जर होत नसेल तर याला काय अर्थ आहे का?
गावातली मेन पाईपलाईन झाली होती सर, परंतु रोडाच्या रुंदीकरणामुळे ती पाईपलाईन फुटलेली आहे, तर डबल ती करून देण्यात येईल.
कोण आहे
कोरडे साहेब.
रोड रुंदीकरण झालेला आहे, त्याच्यामध्ये काही पाईपलाईन फुटलेली आहे. आता आपण पुन्हा डबल बरेच वेळेस ते बीएनसी करून घ्यायचं म्हणून म्हणत होते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, नंतर लास्टला म्हणले तुम्ही करा.
काय प्रावधान आहे त्याच्यात?
तर आपण सर
संविधान काय आहे त्याच्यात?
त्याची होती, पण रोड रुंदीकरणामुळं ती फुटल्या गेली. पण नंतर आपण सगळं केलं तर आपल्या योजनेमध्ये सेव्हिंग राहिली. तर ई साहेबांसोबत डिस्कशन झालं, तर आता आपण त्यांना म्हटलो की तुम्ही त्या सेव्हिंगमध्ये डबल करू शकता.
सेव्हिंग म्हणजे कसं करता येईल त्यांना?
नाही, ते सर करू लागलो आपण.
ते एक लाईन
त्यांनी सांगितल्यानंतर 3-4 दिवसापूर्वीच मशीन नेली होती, तिथं काम चालू केलं होतं. पण ते रोडवाल्यांचं म्हणणं आलं की आमच्या रोडमध्ये तुम्ही आता पुन्हा फोडू नका, रोडच्या म्हणजे नालीच्या आतून करा, म्हणजे गावातून. आता त्या भागात जर करायचं तर घर निवडून येतं.
एक मिनिट, एक मिनिट. ते बीएमसीचा काय इंजिनियर काम करताना एवढे पैसे लावताना तुम्हाला परवानगी घ्यायला लागत नाही. नाही, आता हे कोणा खुद्दानं करायचं?
सर, BNCचा पहिला जो रोड होता ते फक्त 3.5 मीटरचा होता. आता त्यांनी जवळपास 9 मीटरचा रोड केला आणि नाल्या बांधकाम केलं नव्यानं. म्हणजे आता तिथून पाईपलाईन टाकायला म्हणजे जागाच नाही आहे दुसरी.
आपण पाईपलाईनचे असेल ना, मग अधिग्रहण केलं का लोकांचं दुसऱ्याचं
आणि ऑलरेडी त्यांनी नाही, पाणी चालू आहे.
भूसंपादन केलंय का BNC?
नाही ना, ते लोकांच्याच जागा आहेत पहिल्या, त्या ग्रामस्थांच्याच जागा आहेत पहिल्या.
मग
ते फुकटच रोड केलेला आहे त्यांनी.
मग असं कसं फुकट करतील?
नाही, रोड जुने रोड आता ते काय पैसे दिले नाही शेतकऱ्याचे.
याला म्हणजे माझा प्रश्न आहे, सगळ्यांनी शेतात तिकडे नाही गेले, तुम्ही रस्ता नाही आमच्याकडे असं काय करता? आताच विषय चालू आहे.
59 नुसार ग्रामीण पाणी पुरवठा समितीचा अध्यक्ष हा सरपंच असतो सर, आणि ही पूर्ण दायित्व आणि जबाबदारी ही या समितीवर असते. ग्रामीण पाणी पुरवठा समितीवर जी ग्रामपंचायतची असते त्याचा पदसिद्ध अध्यक्ष सरपंच असतो आणि सेक्रेटरी ही ग्रामसेवक असतात सर. त्याचं नियोजन कसं करायचं, त्याचं संरक्षण कसं करायचं, घर परत नळ कसे द्यायचे, या सर्व बाबीसाठी हा कायदेशीररित्या अधिनियमाच्या तरतुदीनुसार हा सरपंच जबाबदार आहे सर. आणि सरपंचाचा जबाबदार असल्याच्या नंतर जर सरपंचाला जर जलजीवन मिशनच्या कामाच्या संबंधी, बैठकीसंबंधी, कामकाजाच्या संबंधी, दस्ताऐवज देण्यासंबंधी जर डावलल्या जात असेल सर, तर हा लोकशाहीवर घात आहे माझं म्हणणं आहे. आणि दुसरी एक बाब
कोण नाही, कोण डावलण्याचा काय प्रश्न काय?
हेच व्हायला सर, आजची बैठक लावली, सरपंचाला बी निमंत्रित केले नाही. प्रत्येक वेळेस सांगल्याच्या नंतर जेव्हा ग्रामसेवकाला बोलायला आलं तर ते म्हणतात जिल्हा परिषदचं काम आहे सर जलजीवनचं.
सांगतो मी आता, ऐका. मागची बैठक आपण सरपंचाला सगळ्याला आमंत्रण दिलं होतं. पाणी टंचाईची बैठक ही मागची होती घेतलेली आपण. आज त्या याच्यावर निवारणासाठी बैठक घेतलेली आहे की याच्यामधून रस्ता कसा काढता येईल. आणि सगळे सरपंच, सगळेच कॉन्ट्रॅक्टर, सगळेच इंजिनियर, सगळे जर जर बोललं तर जागा कमी पडते. इथून आता मी 2-3 जागी प्रयत्न केला, दोन्ही तिन्ही जागी लग्नामुळे याच्यामुळे त्याच्यामुळे हॉल सगळे फुल होते, त्याच्यामुळे इथंच बैठक घेणं भाग होती. म्हणून मी नंतर पुन्हा सांगितलं की जे काही सरपंचाच्या तक्रार असतील ते माझ्याकडे द्या, मी त्याचं तातडीने तुम्हाला निवारण करून देतो. सरपंचाला डावलण्याचा विषय नाही, उलट मागच्या वेळेस मी बोलल्यापैकी 70% सरपंच गैरहजर होते. मी सगळ्यांना निरोप दिलेला होता मागच्या वेळेसचा. या अगोदर जे आपण 8 दिवसापूर्वी जी बैठक घेतली त्याची
नाही, पण काल आहे सर निरोप त्यांना एक मेसेज दिला की तुम्ही बैठकीला हजर राहा, नंतर दुसरा मेसेज दिला की नंतर राहू नका म्हणून.
सांगितलं तुम्हाला मी की जागेचा अभाव होता, त्याच्यामुळे आपल्या फक्त जे काही तक्रारी असतील ते घेऊया. 2-3 मतदारसंघातला हा जर विषय एक अखंड दिवस पूर्ण लागू शकतो, पण ज्याच्या ज्याच्या तक्रारी येतात त्याचं निवारण करून त्याचं तातडीनं कसं काम सुरू करता येईल हे पाहण्यासाठी आपली ही बैठक होती. काही जलजीवन मशीनमध्ये काही लोकांना कॉन्ट्रॅक्टरला थोडे बहुत जे काही पैसे मिळाले 10%, त्याच्यामध्ये त्यांनी आपले घरचाच व्यवसाय व्यवहार न करता आपल्या या काम पूर्णत्वाला जाईल याच्यासाठी आपण ते प्रयत्न करत होतो. आणि आज त्याची बैठक होती, आज DPCची सुद्धा बैठक होती. आताच कलेक्टर साहेब DPCची बैठक करून आले, मी ऑनलाईन इथं बसलो होतो. आपल्याला त्याच्यातून मार्ग काढायचे आहेत. कारण आता हे करून काही फायदा नाही, हे माझ्या तुमच्या जिल्ह्यापुरतं नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रात हे जलजीवन सगळे विस्कळीत झाले आणि त्याच्यातून मार्ग कसा काढता येते हे बघण्याचा आहे. सरपंचाला डावलण्याचा विषय नाही आहे, सरपंचच हा सर्वभौम आहे, त्या गावचा प्रथम नागरिक आहे, त्याला डावलण्याचा काही विषय नाही. आणि तो कृपया त्याच्यातून असं गैरसमज करून घेऊ नका. आजची जागा कमतरता असल्यामुळं आणि ज्याच्या ज्याच्या तक्रारी येतात तेवढ्याच्या तक्रारी निवारण करण्यासाठी म्हणून हा आजची बैठक होती.
जर म्हणलं आम्ही जलजीवन बद्दल जर तक्रार घेऊन गेलो तर ते म्हणतात आमचं कंट्रोलायझेशन नाही केलं.
मग आता तुमची ऐका ना, मग आता तुमच्या काय तक्रारी असेल सांगा ना, आपण त्या तक्रारीच्या निवारणासाठीच बसलोय. आणि अपेक्षित असं आहे की ग्रामसेवकांना सांगितलं पाहिजे, आणि किंवा तुम्हाला आपण सांगितलं तुम्हाला लेखी असलं तर काय द्या, त्याचं आपण लेखी उत्तर त्याच्याकडून मागून घेऊ अधिकाऱ्याकडून. असा विषय होता. कारण एवढे मंडळे गावात म्हणजे 500-600 गावाचे एक खड्ड्या बसायचं म्हटलं तर सरपंच ग्रामसेवकच म्हटलं तर 1200-1300 होतात.
हॅलो सर, 50 फूट खोली झालेली आहे विहिरीची पूर्ण. मी आत्ताही मोजून द्यायला तयार आहे. हो, आणि विहिरीला पाणी सर मुबलक प्रमाणात आहे, भरपूर प्रमाणात आहे. पूर्ण काम झालेलं आहे, डिस्ट्रीब्युशन टाकी कंप्लीट आहे.
ग्रामसेवक कोण आहे? काय तुम्ही बघितली का विहीर जाऊन? नाही नाही नाही, विहीर खोली किती आहे? हा, 50 फूट आहे विहीर. हा, 100% मोजून घेऊ, मोजून घेऊ, मोजून द्यायला लागेल नक्की.
हो सर, कधीही तयार आहे मी. हो.
व्हिडिओ करून
सर, माझ्याकडे ग्रामपंचायत आमला आहे, तर फक्त ABCBचं कनेक्शन असल्यामुळे पाणी पुरवठा होत नाही.
MSCB आले का साहेब? आम्हाला कुठं कोणता म्हणजे किती कमाल आहे. कलेक्टर साहेबांना फुरसत भेटून ते आले, ते आले, भेटले गेले, कमाल. तर इथून मला सांगून गेले, मला बोलावलं म्हणजे गेले.
आमल्याचं सर्व काम झालं सर, फक्त MSCBच्या कामामुळेच राहिलं.
अरे हो बेटा, पण MSCBचं काय काम राहिले नेमकं? आपण त्याचं कोटेशन भरलंय का?
हा सर, भरले सर.
मग का देत नाही MSCB? कशामुळे देत नाही? काय कारण आहे?
ज्या कॉन्ट्रॅक्टर दिलं सर, तो काम करत आहे, त्याच्याकडे मल्टिपल कामं असल्यामुळे तो करत आहे सर.
कोण
पठाडे म्हणून आहे सर.
म्हणजे तुमच्या जलजीवनचे
नाही sir, private electrical contractor.
Electrical contract.
सुरू झालेला नाही. मागच्या मिटिंगला 2 दिवसात पाणी पुरवठा सुरू होणार होता, पण आणखी पाणी पुरवठा जलजीवनचा सुरू झालेला नाही.
काय शिरसमचा काय विषय इंजिनियर? आवाज आवाज एक मिनिट.
पाणी पुरवठा विद्युत कनेक्शन बरोबर नाही, आपण DP वगैरे बसलेले आहे, पण AG जे आपण कनेक्शन घेतलेले आहे त्याच्यामध्ये वारंवार फॉल्ट होत राहिले, त्याच्यामुळे पाणी सुरू होऊ शकलं नाही.
आहे की MSCB गावठाणवरती घेतला का गाव सगळे गावचे लोक
सर, AG वरून घेतलेलं आहे. ते सर गावापासून जवळपास 7.5 किलोमीटर आहे आणि तेवढं प्रोव्हिजन हो we rising main 7.5 किलोमीटरची आहे आणि ते गावठाणवर घेतलं की फार खर्च होणार.
7.5 किलोमीटर.
तर मग टँकरचे प्रस्ताव करावा लागते सर.
काही नाही, करून घेऊ आपण, त्याची काळजी करू नका, करून घेऊ.
आता
होता. जून मे महिना संपत आला, डिसेंबर महिन्यापासून 5 महिने किमान झाले. तर माझं रनिंग 39 वर्ष वय, आतापर्यंत शासनाचा एकही नळाला माळधामणीत पाणी आलं नाही. माझी एक सामान्य नागरिक म्हणून किंवा एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या उन्हाळ्यात तरी माळधामणीच्या हर घर जल पाणी येईल की नाही, असे संबंधित जे अधिकारी, गुत्तेदार, कॉन्ट्रॅक्टर जे कोणी असेल त्यांनी सांगावं ही माझी अपेक्षा आहे. कारण 1800 मतदान आहे, 350 लोकसंख्येचं गाव आहे. 33 लाखाचा प्रकल्प अगोदर आलता, पुन्हा 1 कोटी 23 लाख रुपये जलजीवन मिशन अंतर्गत आले. महाराष्ट्र शासन असं म्हणते की हर घर नल हर घर जल, आतापर्यंत एकाही नळाला किमान पाणी आलेलं नाही सर. आलं पण फोटोग्राफी म्हणजे फोटोवर आहे आणि तेच फोटो इकडं ट्रान्सफर केले जातात. एक सामान्य नागरिक म्हणून माझी एकच अपेक्षा, पाणी कधी येईल हे सांगा बस.
कॉन्क्रिटिंग करण्यासाठी आणि आपलं जे ESR मध्ये पाणी भरलेलं आहे सर, म्हणजे आपण स्टेप बाय स्टेप ESR मध्ये भरतो. अर्धा ESR भरलेलं आहे. एक 15 दिवसाच्या आत सर वॉटर सप्लाय सुरू होऊ शकतो तिथला. आपण डायरेक्ट रायझिंग मॅन अटॅच करून डिस्ट्रीब्युशनची केस घेतलेली आहे 2 दिवस.
फक्त सर टेस्ट झालेली आहे, पाणी आणखीन हंडावर पण आलेलं नाही. एकच विषय आणि पुन्हा.